नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नव्या एका व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघू शकताय सकाळचे वाजले तर साडेसहा आणि सूर्योदय होतोय. आणि गावाकडची सकाळ म्हणजे तुम्ही बघू शकताय कशी असते, मस्त एकदम. आणि आज आम्ही आलो आहे म्हणजे कारण गावाकडं आडीला तर दत्तयागासाठी, श्री दत्तयाग आता होणार आहे दोन दिवस, त्या कार्यक्रमासाठी आम्ही आलो आहे. तर तुम्ही बघू शकता सकाळचं वातावरण कसं असतं. आता माझं आवरलं आहे, घरच्यांचं अजून आवरायचं आहे, त्यांचं आवरलं की आम्ही मग जाणार. पक्ष्यांचा आवाज तुम्ही ऐकू शकताय, किलबिल ऐकू शकताय. हे फक्त खेड्यामध्ये ऐकायला मिळते. आणि काय सांगावं आता, खेडं म्हणजे खेडच. तर हे बघा, आम्ही आता चाललो आहे. बहीण आहे माझी, ती म्हणली बाबा मी काय नाही येत तुझ्या व्हिडिओमध्ये. तर समोर बघू शकताय आता पप्पा आणि काका आम्ही चाललेत, आम्ही आम्ही आता चाललो आहे. तुम्ही समोर दत्त मंदिर बघू शकताय ते, आणि त्याच्या डोंगराच्या पायथ्याशीच हा कार्यक्रम आहे.
हे बघा, जरा विनंती आहे, ज्यांनी एक पावती केली असेल एक जणच होमकुंडाजवळ बसा आणि बाकीच्यांनी जपमंडपामध्ये बसा.
तर आम्ही आता सगळेजण होमला बसलो होतो, स्वयंसेवक त्याप्रमाणे सूचना देत होते सगळ्यांना.
सूचना आम्ही परत परत देत आहोत. ज्यांनी एक पावती केली असेल त्यांनी एकाच व्यक्तीनं होमकुंडाजवळ बसायचं आहे.
वर घट घटवा सगळं सरकता येते बघा. ठेवा वर, ठेवा बरोबर. कळलं तेव्हा. हा.
तर इथं अग्नी प्रज्वलित करण्यात आला होमचा, आणि बघू शकता तुम्ही इथं अग्नी प्रज्वलित झालेला दिसतोय. आणि आता समोर सगळ्या सगळ्या होममध्ये अग्नी प्रज्वलित झालेला आहे. आणि इथं आता आमचे बंधू म्हणजेच श्रीधर maharaj आलेत, तुम्ही बघा ते काहीतरी सूचना करतायत.
जास्त टाकू नका ह्याच्यामध्ये, होमकुंडामध्ये एखादं लाकूड फक्त लावून ठेवायचं आहे.
श्री गुरु दत्तात्रेयाय नमः. परकृपां निवारय निवारय स्वाहा. श्री गुरु
ओम आम ह्रीं गोम हे दत्तात्रेय स्वाहा.
ओम आं ह्रीं क्रोम हे दत्तात्रेय स्वाहा.
ओम आम ह्रीं गोम हे दत्तात्रेय स्वाहा.
ओम आं ह्रीं क्रोम हे दत्तात्रेय स्वाहा.
ओम आम ह्रीं गोम हे दत्तात्रेय स्वाहा.
ओम आं ह्रीं क्रोम हे दत्तात्रेय स्वाहा.
ओम आम ह्रीं गोम हे दत्तात्रेय स्वाहा.
ओम आं ह्रीं क्रोम हे दत्तात्रेय स्वाहा.
ओम आम ह्रीं गोम हे दत्तात्रेय स्वाहा.
ओम आं ह्रीं क्रोम हे दत्तात्रेय.
स्वाहा.
ओम आं ह्रीं क्रों हे दत्तात्रेय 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 स्वाहा.